महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
आयुष्य सुंदर असतं, त्याला सुंदर नजरेनं बघता आणि जगता यायला हवं असं जगण्याविषयीचं तत्वज्ञान सांगतं. हे तत्वज्ञान पुस्तकातलं किंवा मोटिवेशनल स्पीकरच्या तोंडी शोभणारं नाही, तर कित्येक लोक हे तत्वज्ञान त्यांच्या आयुष्यात प्रत्यक्षात जगतात. जी गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे त्यातला दिव्यांग तरुण हेच सिद्ध करतो की अडचणी आणि दुःखाचे डोंगर पार करता येतात, फक्त आपल्याला नेटानं चालावं लागतं. सोलापूरच्या सागर जाधव या तरुणाची गोष्ट निराशेच्या गर्तेत अडकलेल्या आजच्या तरुणाईला नक्कीच आशेचा किरण दाखवेल. दिव्यांग असतानाही तो झोमॅटोसाठी डिलिव्हरी बॉय म्हणून काम करतो. सागर जाधव सोलापुरातला एक दिव्यांग तरुण. आपण दिव्यांग असल्याचं कसलंही भांडवल न करता त्यानं झोमॅटोमध्ये नोकरी करण्याचा निर्णय घेतला आणि आज तो फूड पार्सल पोहोचवण्याचं काम करतो.
नमस्कार, माझं नाव सागर विष्णू जाधव. मी राहायला सैफुल्ला ओंकारधना चौकात झोमॅटोचं काम करत आहे. एक महिना झाला जॉईन झालेलं आहे याच्यात. यामध्ये आम्हाला युथ फॉर जॉब फाउंडेशनने खूप मदत केली आहे आणि न्यू मोशन कंपनीने आम्हाला गाड्या मोफतपणे दिलेल्या आहेत.
काय का बोललो आपण अपंग पण दिव्यांग
हो सर, मी दिव्यांग आहे.
का नेमका त्रास?
लोकोमोटरचा डिसेबिलिटी आहे सर, पंचावन्न टक्के आहे दिव्यांग टक्केवारी मला.
म्हणजे काय काय कोर्स केले दिव्यांगांसाठी जे आवड वगैरे आहे? शिक्षण
तर मी एम एच I T केलं. ह्याच्या व्यतिरिक्त अजून माझं ऑनलाईन सेंटर आहे, ते बी करतोय मी. ते
शिक्षण आता किती
शिक्षण माझं एम एस सेकंड इयर चालू आहे, दयानंद कॉलेज इथं चालू आहे.
आणि आता हे तर फिरायचं काम असतं, झोमॅटोचं डिलिव्हरी असतं, तर कसं आता टायमिंग शाळेचं हे कसं काम
हो हो तर याच्यामध्ये टायमिंग आपल्याला ॲडजस्ट करून दिलेलं आहे, आपल्या मनावर टायमिंग आहे. तुम्ही कधी पण टायमिंग फिक्स करू शकता. आणि आता ज्या हॉटेलला गेलं त्या हॉटेलला आपण कस्टमर मालकाला रिक्वेस्ट केलं तर त्यांनी आपल्याला समोर आणून देतात.
सागर सध्या एम एच्या दुसऱ्या वर्गात शिकत आहे. आपल्या स्कूटीवरून तो झोमॅटोचे पार्सल कस्टमर पर्यंत पोहोचवतो. विशेष म्हणजे दिव्यांग डिलिव्हरी बॉयसाठी कस्टमर गेटपर्यंत येतात. सागर दररोज सात ते आठ फूड पार्सल पोहोचवण्याचं काम करतो. त्यासाठी प्रत्येक पार्सल मागे सागरला ऐंशी रुपये मिळतात.
तर कमीत कमी एक सात आठ डिलिव्हरी होतात.
किती मिळतात पैसे एका डिलिव्हरी?
एका डिलिव्हरीला आम्हाला ऐंशी रुपये एका पार्सलला, आणि नॉर्मल व्यक्तीला जे करतात ना त्यांना तीस ते चाळीस रुपये मिळतात.
लॉंग डिस्टन्स असतं कधी कधी, तर ते
नाही नाही कुठे पण असू दे सर. आता सात रस्त्याला म्हणजे सात रस्त्या तिथं ओमा मेडिकल पैकी आहे हॉटेल, तर तिथनं आपण रंगभवनला बी गेलो तर आम्हाला ऐंशी रुपये मिळते.
आता याचं वेगवेगळ्या काही क्षणाक्षणाला डिलिव्हरी पडत असते, तर ते मग कसं पोस्ट करता तुम्ही?
नाही सर, एका टायमाला एकच, एक डिलिव्हरी पूर्ण झाली की लगेच दुसरा ऑर्डर पडते आपल्याला, लगातार पडत नाही.
हो, काय किती महिन्याकाठी इन्कम होतं?
महिन्याला कमीत कमी बघा तर पंधरा हजार सोळा हजार पर्यंत इन्कम लागतो.
आज बेरोजगारीने सर्वत्र थैमान घातलेलं असताना सागरसारखे तरुण स्वबळावर शिक्षणाची कास धरत आहेत ही मोठीच गोष्ट म्हणावी लागेल. बऱ्याचदा आपल्या परिस्थितीचं भांडवल करून इतरांना मदतीचं आवाहन करणारी मंडळी आपण पाहिली असतील, पण सागर तसा नाही. त्यानं आपली वाट स्वतःच तयार करण्याचं ठरवलं आहे.
आपण अपंग असताना सुद्धा हे काम करत आहात, तर घरच्यांची कशी मदत होते?
तर घरचे नकोच म्हणत होते करायला, मी म्हणलं करतो, करून बघायला काय प्रयत्न करायला, तयार झाले मी करायला.
काय अडचणी आहेत का?
नाही तर काय अडचण नाही. ओके ओके
काय काम शिक्षण वगैरे भागतंय का?
हो.
ऍडजस्ट कसं करतात कॉलेजचा टायमिंगचा?
कॉलेजचे ऑनलाईन तास घेतात, नोट पाठवतात ग्रुपला.
काय आव्हान करा तरुणांना जे शिक्षण घेत आहेत किंवा ज्यांना कामधंदा मिळत नाही, म्हणजे दिव्यांग असताना सुद्धा हे काम करत आहेत,
आता त्यांचा प्रश्न तर
काय आव्हान असेल तरी तरुणांना?
त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे तर सगळ्या ह्याच्यामध्ये, मग बरोबर यश मिळतं. असं बसून कोणाचं ऐकून का होणार नाही. प्रयत्न चालू ठेवायचा, आपल्याला शंभर टक्के यश मिळतं म्हणजे यश मिळतं.
दिव्यांगासाठी सरकारने सरकारने काय करू वाटतं?
सरकार तर काय, सरकार हा जे तीन महिन्याचे पगार जमा केले नाही अजून पेन्शन आमची, म्हणजे आम्हाला एका फाउंडेशनने दिलेलं, मुंबईला foundation, youth for job foundation आहे.
इथे
हा,
किती किलोमीटर प्रवास होत असेल शहरात दररोज?
आम्ही डेली बघा तीस पस्तीस किलोमीटर होते.
म्हणजे पैसे कशी इलेक्ट्रिक बाईक आहे,
हा, इलेक्ट्रिक बाईक आहे. चार तास चार्जिंग केली की पस्तीस छत्तीस किलोमीटर जाते.
हे मोफत दिलेलं आहे.
हो, मोफत दिलेलं.
किती किती बॉक्स असतात डिलिव्हरी?
एक पॅकेट असते सर, एक. आणि याचे आम्ही टोटल पंधरा जण आहे सोलापूरमध्ये काम.
आता एक डिलिव्हरी संपली तर आता परत तिचे आपल्या जिथून फूड वगैरे असेल तर परत दुकान जातात.
हो, परत दुसऱ्या दुकान.